नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्याची लोकप्रियता ही TRPवरून ठरवली जाते आणि या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी वाहिन्यांकडून सातत्याने नवनवीन प्रयोग करण्यात येतात. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवर अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच नव्या मालिका सुरू करण्यात आल्या. अगदी काल रविवारी स्टार प्रवाह परिवार 2025चा पुरस्कार सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. त्यात आता TRPमध्ये मोठी झेप घेण्यासाठी वाहिनीने नव्या मालिकेची घोषणा केल्याचे पाहायला मिळाले. नुकतीच सोशल मीडियावर स्टार प्रवाह वाहिनीने एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टद्वारे त्यांनी आगामी मालिकेचा प्रोमो चाहत्यांसोबत शेअर केला. स्टार प्रवाहाच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केल्या गेलेल्या या पोस्टमध्ये लिहिलंय की, येते कोकणची कावेरी, जणू बाळाची दुसरी आईच. नवी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू लवकरच स्टार प्रवाहावर. त्यामुळे प्रेक्षक देखील सुखावले आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम तसंच तूही रे माझा मितवा या मालिकांनंतर लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर नवी कोरी मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. विशेष म्हणजे या मालिकेच्या माध्यमातून लोकप्रिय चेहरा पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ही अभिनेत्री म्हणजे प्रेक्षकांची लाडकी गौरी अर्थात गिरिजा प्रभू आहे. नव्या मालिकेतून गिरिजाने दमदार कमबॅक केला आहे. गिरिजा एका आगळ्यावेगळ्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू मध्ये कावेरी नावाची भूमिका ती साकारणार आहे. गिरिजाच्या चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेत गिरिजासह अभिनेते वैभव मांगले तसेच लग्नाची बेडी फेम अमृता माळवदकर आणि अमित खेडेकर या कलाकारांची प्रमुख भूमिका आहे.